धर्माबाद तालुक्यात नव्हे तर संपूर्ण नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सर्व शेती पाण्याखाली गेली होती. परंतु नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री बिलोली कोंडलवाडी येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानी पाहणी दौरा होता. कोंडलवाडीपासून धर्माबाद चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. कोंडलवाडीचा पाहणी दौरा झाल्यानंतर धर्माबाद परिसरातील परिस्थितीची पाहणी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. परंतु पालकमंत्री यांनी आमच्या गाडीचे डिझेल संपले असे म्हणून निघून गेले. धर्माबाद येथील उबाठा शिवसेनाचे जिल्हा उपप्रमुख गणेश गिरी, माजी सभापती मारुती कागेरू व रुपेश पाटील व शेतकरी यांनी भीक मागून पैसे जमा करून पालकमंत्री यांना डिझेलसाठी पैसे देणार असल्याचे म्हणत भीक मागो आंदोलन कार्यकर्त्यांनी केलं आहे. सर्व आंदोलन कार्यकर्त्यांनी संपूर्ण धर्माबाद शहरात भीक मागितली. या विभागाचे आमदार राजेश पवार यांनी मौजमस्ती करण्यासाठी बाहेर देशात गेले आहेत, तर जिल्ह्यातील तीन खासदार आमच्या तालुक्यात विचारपूस सुद्धा केली नाही, तरी शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी सध्या होत आहे.
धर्माबाद तालुक्यात अतिवृष्टी होत आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे पूर्ण नुकसान झालेले आहे शेतीचं. पण आपल्या एक आमदार, एक खासदार व पालकमंत्र्याला सुद्धा आमच्या तालुक्याला पाहणी करण्यासाठी वेळ भेटला नाही आणि पालकमंत्रीचा दौरा असताना सुद्धा त्या याच्यामध्ये असताना सुद्धा कोंडलवाडीपर्यंत आलेत आणि कोंडलवाडीहून डिझेल संपले म्हणून वापस गेले. आणि त्यामुळं आम्ही आज चंदा जमा करून पालकमंत्र्याला देत आहोत की डिझेल टाकून धर्माबाद तालुक्याचा दौरा करावा. आणि जे नुकसान झाले बाबळी बंधाऱ्यामुळं, जे शेत वारंवार आम्ही प्रश्न उपस्थित करत आहोत, याकडे दुर्लक्ष करत आहेत, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही हे भीक मागो आंदोलन शेतकरी संघर्ष समितीकडून करण्यात येत आहे. मी सगळ्याला विनंती करतो की बा पालकमंत्री आमदाराला सुद्धा वेळ नाही, आमदार एकाही गावाला भेट दिली नाही, पण देवाला कुठं पाचशे रुपये हजार रुपयाला मतं विकत घेतात आमच्या तालुक्यातले आणि निवडून येतात. त्यामुळं आमची दुर्दशा झालेली आहे. शेतकरी वारंवार टाहो पडत आहे की आमच्याकडे आलेले लाखोचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं.
धर्माबादहून माधव हनुमंतेसह Nitin Bansode, Ekmat digital, Dharmabad.
Thanks for watching Ekmat Digital.